तुम्ही 10 वर्षापासून खूप परेशानीचा सामना करत आला आहात. होय महाराज. आळंदी, होय आळंदी. आळंदीला आमचे Fuuy भाऊ होते निवृत्ती महाराज, जळगाव पायदीचे पथराड इथून. एक वर्षापासून तर खूपच मला त्रास होता. मी आता तुमची पत्नी तुम्हाला भाग्यशाली आहे. होय. हा माझा लहान मुलगा आहे. एक मोठा मुलगा माझा शाळेत गेला आहे. परंतु तुम्ही पत्नीचा अपमान करत नका जाऊ. नाही नाही, मी अपमान नाही करत. आता एक वर्षापासून मला स्वागत आहे, कारण माझा दवाखाना चालू आहे मुंबईला टाटा हॉस्पिटलला. तुम्ही ते आवाज बंद करा माऊली. आवाज बंद कर बेटा, ते कमी आवाज करून टाक बेटा ते. अर्पण कर दे. तुम्ही ते आनंद बंद, आवाज बंद करा. आवाज कमी करणार बेटा. बस. Hello, good morning. Hello, good morning. कशा आहात आपण, कुठून आहात? कमेंट करून सांगा मला की आपण कुठून माझा व्हिडिओ पाहतात.
मला बी कर मम्मी.
यूट्यूबचे निर्माण वाचा आणि मग चॅनल चालवा. यूट्यूबचे निर्माण वाचले बहुत नीट.
मम्मी मला का कोण?
माझा एक पहिला चॅनल होता, तो डिलीट झाला. सबस्क्राईब बी जास्त होते, पण ते माझा ईमेल ID delete झाली तर चॅनलही डिलीट झाला माझा. परत ते चॅनलच नाही. तुमच्या चॅनलवर किती सबस्क्राईब आहेत महाराज?
कोण पप्पा?
Hello, good morning.
कोण पप्पा?
हाय बेटा, कोणीतरी कमेंट करून सांगते ना आपल्याला कोण आहेत. कमेंट करा. हॅलो, गुड मॉर्निंग. कमेंट करा, आपण कुठून आहात? माझा मुलगा बोलतोय, कोण आहेत असं. हो बेटा, आता कमेंट करून सांगतील की कुठून आहात, काय म्हणता. हॅलो, कमेंट करा. Good morning. आपला चाय पाणी नाश्ता झाला आहे. आमचा चाय पाणी नाश्ता झाला आहे. तू काय खाल्लं बेटा?
हा?
तू काय खाल्लं?
काही.
काय खाल्लं तुम्ही आज?